नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. प्रत्येक माणूस जे पैसे कमवतो त्याच्यासाठी मेहनत पण करत असतो, वेळ पण देतो आणि स्किलचा वापर करतो. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वेळ देणं, वेळ तर द्यावाच लागेल, त्याशी पैसे कमवता येणार नाही. मेहनत करावं लागेल, शारीरिक कष्टाचे असेल, बौद्धिक असेल, मेहनत करावं लागेल आणि स्किलचा वापर करावा लागेल. तिन्ही गोष्टी जर योग्य प्रमाणात असेल तर खूप फायदा होतो मित्रांनो. आता बरेच लोक बघा, काही काही अंगमेहनतीचे काम करतात, कष्ट करतात, बिगारी काम किंवा शारीरिक कष्टाचे काम, फक्त ते मेहनत करतात, ते स्किलचा वापर न केल्यामुळे तिथं त्यांना जास्त मोबदला मिळत नाही. जसं एखादा डॉक्टर ऑपरेशन करतो, एका तासाचे 5-10 लाख रुपये घेतो, परंतु एखाद्या बिगारी काम करतो त्याला 5-10 लाख मिळतात का? नाही. हा फरक आहे, हा स्किलचा आहे. वेळ तर दोघालाही लागतो, वेळ कमी जास्त असेल, परंतु स्किल नसतं. आणि वेळ, स्किल आणि मेहनत, वेळ तर देतो, मेहनत तर करतो, पण स्किल नसतं त्याच्यामुळं. म्हणजे तिन्ही गोष्टीतनं आपल्याला, म्हणून माणसानं जीवनामध्ये प्रत्येक काम कुठलंही आपल्याला जे परमेश्वराने दिले, आपल्या जे नशिबात आहे ते चांगलं करायचा प्रयत्न करावा. लोकाला दाखवण्यासाठी नाही मित्रांनो, त्याच्यात आपलं हित फार मोठं असतं आणि आपली क्रेडिट असतं, आपल्याला एक महत्त्व प्राप्त होतं. जसं मी नेहमी सांगत असतो, एखाद्या विद्यार्थ्यांना भरपूर चांगले मार्क घेतले तर त्याचा सत्कार केला जातो, त्याला तर प्रॉफिट मिळतोच मिळतो, परंतु सत्कार पण केला जातो. नापास विद्यार्थ्याचा सत्कार केला जातो का? म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण कुठलंही काम एकदम क्वालिटी वेळेत करणं गरजेचं आहे आणि मेहनत पण करण्याची गरज आहे. मेहनत हे सगळ्याचं प्रमाण कमी जास्त असल्यावर काय होतं, त्याला तेवढं वेटेज येत नाही, त्याला तेवढं महत्त्व प्राप्त होत नाही. आता बरेच लोक वेळ गेल्यानंतर जागे होतात, वेळ निघून गेल्यानंतर पूर्ण मेहनत करतात, त्या मेहनतीला काही अर्थ राहत नाही. जसं एखाद्या आपल्याला गावाला जायची, बस 8 वाजता आहे आणि आपण स्टँडला 8:15ला गेलो तर काय होईल, आपल्याला त्या वेळेला आपण महत्त्व नाही दिलं, त्याच्यामुळं आपली बस निघून गेली. किंवा एखादा व्यक्ती काम करतो, कधी नापास झाल्यावर अभ्यास करतो, किंवा एखादा व्यक्ती पूर्ण आजार जास्त झाल्यावर तो ट्रीटमेंट घेतो. म्हणजे कसं होतं, वेळ ही फार महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये, पण वेळ महत्त्वाची आहे मित्रांनो. तुमची वेळ वाया जाऊ नये म्हणून सांगतोय. आपण पैसे कमवतो, आता बघा, वेळ देतो, मेहनत आणि स्किल एवढा वापर करून आपण जे पैसे कमवतो ते पैसे किती अतिशय महत्त्वाचे असतात, ते जपून ठेवले पाहिजे. ते ठेवत नाहीत बरेच व्यक्ती. इन्क्रीज केले पाहिजेत पैसे. आपण काय करतो, डिक्रीज करतो, म्हणजे पैसे संपवून टाकतो. बरेच लोक आहेत आणि लोकांना कसं आहे, शॉर्टकट मार्गाची आज लोकांना सवय पडलेली आहे मित्रांनो. जसं ओव्हरटेक करणारे काही लोक असतात ना रोडवरून चालताना, कारण ते घातक ठरू शकतं. काय काय माणसं ओव्हरटेक करणारे लवकर पण जाऊ शकतात, कधी कधी हॉस्पिटलमध्ये जातात, कधी देवाघरी पण जातात.
तसंच शॉर्टकट काही कामाचं नाही, रूलप्रमाणे काम केलं पाहिजे. कारण हे कायदे कानून जे असतं आपल्या भारतामध्ये, समजा सरकारचे कायदे असतात, काही नियम असतात, ते काही नियम काही त्याला बेस असतो, काहीतरी विचार करून लावलेले असतात. आपण काय करतो, ते मोडायचा प्रयत्न करतो. आता कायदे कानून हा भाग वेगळा आहे. आपलं पर्सनल लाईफमध्ये सुद्धा बघा, आपण जर शिस्तबद्ध असेल, टाईम टू टाईम काम केलं, वेळेला काम केलं आणि डोकं लढवून काम केलं स्किलचा वापर करून, तर आपल्याला जास्त फायदा होतो आणि त्या कामाला किंमत पण मिळते. लोकं पण त्या कामाला, जसं एखादा चांगला डॉक्टर असेल तर त्याला काय होतं, पैसे तर तो फीस वाढवले तरी लोकं येतात, परंतु त्याला इज्जत पण मिळते, महत्त्व प्राप्त होतं. म्हणजे स्किलचा वापर करून त्याने डोकं लढवून जे काम करतो त्याला स्किलचा वापर केल्यामुळे आणि वेळेत तो काम करतो, वेळेत काम केलं, स्किलचा वापर केला आणि थोडी मेहनत केली तर काय होतं, खूप काही चांगले दिवस येतात. आणि एवढं करून जे पैसे कमवतो ते जर नाही नीट वापरले तर हे सगळं वाया जातं मित्रांनो. म्हणून नेहमी आम्ही सांगतो, गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये मी काम करतो. ही सरकारची संस्था आहे, इथं पैसे तुमचे ग्रो केले जातात, वाढवले जातात, तुम्हाला इन्कम सिक्युरिटी मिळते, तुम्हाला लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात. मला सांगा, तुमचे पैसे तुमचा 24 तास काम करतात. आपण 24 तास काम करतो का? कुठलाही माणूस 24 तास काम करत नाही. आपले 24 तास पैसे इन्क्रीज होत आहेत, नुसते वाढता येत नाही पैसे, पैसे प्रोटेक्शन पण देतात आपल्याला आणि हे सगळं आपल्याला गॅरंटेड मिळतं. हा महत्त्वाचा भाग आहे. गॅरंटी हा शब्द लाईफमध्ये कुठंच नाही मित्रांनो. गॅरंटी, आपण एखादी वस्तू जर घेतली, कार घेतली, काही कुठली वस्तू घेतली, त्याची वॉरंटी मिळते आणि ते पण लिमिटेड पिरियड मिळते. आपल्याला लाईफ टाईम गॅरंटी मिळणारा प्लॅन आहे मित्रांनो LIC of इंडियाकडे आणि त्याला 8% इंटरेस्ट रेट आहे, गॅरंटेड आहे आणि लाईफ टाईम आहे. मित्रांनो, लाईफ टाईम आपल्याला पैशाची गरज असते. जोपर्यंत जन्म आणि मृत्यू ह्या दोन्ही गोष्टीतलं अंतर जीवन आहे आणि जन्म झाल्यापासून, जन्माच्या अगोदरपासून पैसे लागतात आणि मेल्यावर पण पैसे लागतात. म्हणून तर आमची ॲडव्हर्टाईज आहे, जिंदगी के साथ जिंदगी के बाद. मित्रांनो, LIC of India म्हणजे एक इन्क्रीज ऑफ मनी आहे, पैसे वाढतात आणि सेक्युरिटी आहे आणि ॲडव्हान्स आहे सगळ्यात महत्त्वाचं. आता मार्केटमध्ये बरेच लोक वस्तू खरेदी करतात, परंतु प्रत्येकाला पैसे दिल्याशिवाय वस्तू मिळणार नाही हे सत्य आहे. परंतु प्रत्येकाला वाटतं आपण फसू नये, आपल्याकडनं जास्त पैसे घेऊ नये. त्याच्यासाठी आपल्याला नॉलेजची गरज असते. बाजारामध्ये आपण एखादी वस्तू घेताना आपण इन्फॉर्मेशन, माहिती गोळा करतो आणि नॉलेज आणि काही लोकांचे रेफरन्सच्या आधारे आपण योग्य किमतीला वस्तू घ्यायचा प्रयत्न करतो. तरी पण आपल्याला कुणीतर फसवत असतं मित्रांनो. त्यासाठी आपली फसवणूक होऊ नये म्हणून आपण माहिती घेतो. LIC of India हे भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. तुमच्या हक्काचं संरक्षण केलं जातं, प्रोटेक्शन दिलं जातं, मनी प्रोटेक्शन आहे आणि गॅरंटेड आहे. हा प्लॅन करण्याच्या पाठीमागे तुमचा फायदाच आहे, नुकसान काही नाही आणि नाही घेतल्यानंतर 100% नुकसान होतं, हे सत्य आहे.
मित्रांनो, आज बघा, आपल्याला जर कुठल्या गोष्टीचं महत्त्व कळत नसेल, बऱ्याच लोकांना कळत नाही, लाईटली घेतात, तर जे अडचणीत सापडला आहे माणूस ती गोष्ट न करण्यामुळं त्याचा अभ्यास करा, त्याच्याशी चर्चा करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं महत्त्व कळेल. जसं आपण एखाद्या माणसानं एखाद्या गावाला जाऊन आलं तर त्याला माहिती विचारतो ना आपण. आता तर काय गुगल मॅप आहे, पूर्वी आपण माहिती विचारायची ना, तसंच आहे मित्रांनो, ज्या व्यक्तींनी अनुभवी लोकं आहेत, जीवनाचं अंतर त्यांनी बरंच काटलेलं आहे, असे लोकं आहेत, त्यांचं नक्की ऐका. कारण ज्ञान तर महत्त्वाचं आहे, परंतु अनुभवी ज्ञान अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्या माध्यमातून जर आपण पावलावर पाऊल ठेवून गेलो तर आपली नक्की प्रगती होती. आपल्याला जर आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असेल किंवा आपल्याला जर आपली इमेज सुधारावायची असेल, आपल्याला महत्त्व प्राप्त व्हायचं असेल, आपल्याला ग्रेट बनायचं असेल, महान बनायचं असेल, तर आपल्याला इमानदारीनंच काम करावं लागतं, प्रामाणिकपणाने. आपल्याला त्याचे बेनिफिट मिळतात आणि साईड इफेक्ट आपल्या समाजाला, देशाला मिळत असतात. मित्रांनो, ज्या देशामध्ये चांगले लोक आहेत त्या देशाचं नाव पण चांगलं होतं आणि त्या देशाला एक वेगळं स्थान प्राप्त होतं. म्हणून तर नेहमीच चांगलं काम करत जावं. आपण जर स्वतः चांगलं काम केलं तर त्याचा आपल्याला फायदा होतो. जसं आपल्या हातात फुलं जर असतील तर आपल्याला सुगंध मिळतो, परंतु आजूबाजूच्या लोकांना पण त्याचा सुगंध मिळत असतो मित्रांनो. म्हणून नेहमी आणि सगळ्या बाजूनं आपल्याला क्रेडिट मिळतं, आपल्याला इज्जत मिळते आणि आपलं कार्यकाल अनुकरण करायचा प्रयत्न करतात लोक. चांगल्या माणसाचं जे काही गोष्टी आहेत, आपण इतिहासामध्ये आपले थोर पुरुष आहेत, त्यांचं जे आहे इतिहास कसा घडला, कसं कार्य केलं हे आपण पाहतो का नाही. त्यांच्या फोटो लावतो आपण घरामध्ये थोर नेत्याच्या, ज्यांनी की देशासाठी आणि समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तसंच आहे मित्रांनो, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, आपल्याला एवढं महान कार्य करायची गरज नाही, परंतु आपल्यासाठी आपल्याला करायचे. जसं भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य अजून लोकांना मिळालेलं नाही. बरेच लोक आर्थिकदृष्ट्या पारतंत्र्यात आहे, अज्ञान आहे, चांगल्या गोष्टी लवकर कळत नाहीत, इम्प्लिमेंट केल्या जात नाहीत मित्रांनो, आणि त्याच्यामुळं वाटोळं होतं, समाजाचं होतं, घराचं होतं, देशाचं होतं. म्हणून नेहमी चांगलं काम करावं, कारण ते आपल्या हिताचं असतं, सगळ्यांच्या हिताचं असतं. म्हणून नेहमी पैशाची बचत करा. पैशाची बचत जर नाही केली तर आपल्याला वाईट दिवस 100% येणार. मित्रांनो, जसं मी सांगितलं, स्किल, वेळ आणि मेहनत ह्या तीन गोष्टीचा जर योग्य वापर केला तर आपल्याला नक्की फायदा होतो. आणि ही ह्याच्यातनं एवढ्या तिन्ही गोष्टीचा वापर करून आलेले पैसे मौल्यवान असतात आणि ते पैसे आपण वाढवले पाहिजेत. बरेच लोकं काय करतात, कमवतात आणि पैसे संपवतात किंवा त्यांचं प्लॅनिंगच नीट नसतं. जसं एखाद्या गावाला जाताना आपण रेल्वे स्टेशनवर गेलो आणि नुसतं तिकीट मागितलं तर ते तिकीट आपल्याला कधीही मिळणार नाही.
आपल्याला त्या गावाचं नाव सांगावं लागेल. तसंच आहे, आपल्याला प्रगती करायची का नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रगती करताना सुरक्षितता फार महत्त्वाची असते. कुठलंही काम करताना आता बरेच लोक म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, अनेक कारणं सांगतात. मित्रांनो, आपण चुकीचं काम करूनच आपलं वाटोळं होतं, मेहनत वाया जाते आणि आपल्या जीवनाचं आर्थिक अडचण येते. आता बरेच लोक म्हणतात चांगल्या कामाला ते सोडून देतात आणि चुकीचे कामं करतात. मला सांगा, कितीही अडचण असेल तर आपण गाडीचे ब्रेक काढून गाडी चालवतो का? ब्रेक जर नादुरुस्त असेल तर फायदा होईल का तोटा होईल? घराला जर आपण कुलूप लावायला किंवा दार लावायला पैसे नाहीत म्हटलं तर काय होईल? आपण जर वेळेत जर ट्रीटमेंट नाही घेतली तर काय होईल? मुलांना जर शाळेत नाही पाठवलं तर काय होईल? मित्रांनो, आपण जर जेवण नाही केलं तर काय होईल? आपण जर गाडीत पेट्रोल नाही भरलं तर काय होईल? हे अशा गोष्टी आहेत मित्रांनो. कारण काय, आणि जेवण पण वेळेला नाही केलं तर अजून काय होईल? म्हणजे काही गोष्टी आपण चुकीच्या करतो आणि त्याला ते खरं म्हणून आपण चालत असतो आणि आपण दुसऱ्याचं नाही ऐकलं. कमीत कमी ज्या माणसाने आर्थिक प्रगती केली आहे आणि बौद्धिक विकास केला आहे, म्हणजे आर्थिक प्रगती आणि त्या माणसानं नाव कमवलेलं आहे आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या, त्या माणसाचं आपण अनुकरण करायला काही हरकत नाही. कारण त्यांनी ज्ञान पण पैसे कमवलं आहे आणि नाव पण कमवलं आहे. अशा व्यक्तीचं संपर्कात आपण राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्की फायदा होतो. हे आपल्यासाठी आदर्श असतं. जसं आपण देवाच्या फोटो लावतो घरामध्ये, फोटो तर लावल्याच पाहिजे, परंतु त्याचं अनुकरण पण केलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो. मित्रांनो, मौल्यवान पैसे आपण कमवतो परंतु बचत करत नाही आणि बचत केली तर चुकीच्या ठिकाणी करतो आणि आपल्याला वाईट दिवस आपण स्वतः तयार करत असतो. बऱ्याच वेळेस चुकीच्या गोष्टीला दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण किती चुकलो आहे हे जर आत्मपरीक्षण करून जर दुरुस्ती केलं तर आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होतं. माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस कधी येणार आहे माहीत नाही, कधी जाणार आहे माहीत नाही. मधलं जे अंतर आहे ते आपल्या हातात आहे. ते योग्य जर प्रॉपर आपण काम केलं, मेहनत केली आणि योग्य ठिकाणी पैसे ठेवले तर आपलं जीवन अगदीच चांगलं बनतं, त्याच्यात वाद नाही. कुठलीही गोष्ट करताना आपण अभ्यास करून केलं, जसं परीक्षेचा पेपर देण्याच्या अगोदर अभ्यास केला तर काय होईल, फायदाच होईल, नुकसान होत नाही. म्हणून बचत केलं तर फायदा होतो, पैसे खर्च केले तर नुकसान होतं. ही साधी गोष्ट आहे. LIC of इंडियाची पॉलिसी आता तर आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. मित्रांनो, ह्या कलियुगामध्ये दोन्ही शस्त्र आहेत की तुम्हाला जिंकण्यासाठी शस्त्राची गरज आहे. त्या जसं एखादा सीमेवरचा जवान असतो, तरुण जरी असला, ताकद जरी अंगात असली तर त्याला ट्रेनिंग दिलं जातं आणि ट्रेनिंग देऊन हत्यारं दिले जातात. आणि हे सगळं असूनसुद्धा सतर्क राहून शत्रूचा मुकाबला केला तरच सीमा आपल्या सीमेचं रक्षण होतं मित्रांनो. तसंच आहे, नेहमी माणसानी सावध राहिलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. चांगल्या गोष्टी केल्या तर आपला फायदा होतो आणि त्याच्यासोबत आपल्या समाजाचा, देशाचा फायदा होतो. म्हणून LIC of इंडियाची लाईफ टाईम इन्कम पॉलिसी घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या, कारण हॉस्पिटलची गरज कधी पडेल हे कुणालाही सांगता येत नाही आणि वेळ आल्यास तुम्हाला ही पॉलिसी मिळत नाही. त्यासाठी आपण कमवलेला पैसा आपल्याच हितासाठी जर आपल्याला ते वापरायचं असेल तर आपल्याला मेडिक्लेम करणं गरजेचं आहे. दोन्ही प्लॅन घेण्यासाठी अर्जंट फोन करा. बरेच लोक पोस्टपोन करतात, टाळटाळ करतात, काही काही लोक पॉलिसीचा प्रीमियम भरत नाही. मित्रांनो, हे तुमच्यासाठी तुम्ही तयार केलेलं संकट आहे आणि एक बार संकट आलं की तुम्हाला ह्याच्यातनं मार्ग कुणीही देणार नाही, तुम्हाला या संकटातनं बाहेर कुणी काढणार नाही. त्यासाठी आपल्याला नुकसान होऊ नये म्हणून लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.